नमस्कार मैत्रिणींनो, मुलं सकाळी उठायला नाटकं करतात, ह्या एकाच ट्रिकने रोज न आवाज देता उठतील तुमची मुलं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीच्या वेळेचे रुटीन. मुलांना वेळेवर झोपवणे आणि सकाळी नियमित वेळेत उठवण्यासाठी ठराविक रुटीन तयार करणे. ते कसे करावे? ठराविक झोपण्याची वेळ. मुलांना रोज ठराविक वेळेत झोपवणे. रात्री आठ ते नऊ वाजता झोपवण्याचा प्रयत्न करा. शांत आणि आरामदायक वातावरण. मुलांच्या खोलीत शांतता आणि आरामदायक वातावरण निर्माण करा. झोपण्याआधी टी व्ही, मोबाईल किंवा इतर स्क्रीन टाळा. प्रोत्साहन द्या. मुलांना सकाळी लवकर उठल्याबद्दल कौतुक करा आणि त्यांना प्रोत्साहन द्या. हे त्यांच्या मनोबलात वाढ करेल. अलार्म घड्याळ. मुलांच्या आवडीचे सॉफ्ट संगीत असलेले अलार्म घड्याळ निवडा. अलार्मच्या आवाजाने मुलांना उठवणे सोपे जाईल. आणि सर्वात महत्त्वाची एक ट्रिक, ती म्हणजे प्रकाशाचा वापर. मुलांच्या खोलीत नॅचरल लाईट किंवा सॉफ्ट लाईट वापरा. सकाळी सूर्यप्रकाश येऊ देण्यासाठी पडदे उघडा. नॅचरल लाईटमुळे मुलांना नैसर्गिकरित्या उठण्यास मदत होईल. कदाचित ही ट्रिक तुम्हाला माहीत असू शकते, पण जर ही ट्रिक कोणी विसरलं असेल तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.